सोलापूर शहराच्या लष्कर परिसरातील बेडरपूल येथील घरात गॅस गळतीच्या घटनेत मृत्यूचा आकडा वाढला आहे. या घटनेत रंजना बलराम वाले यांचा देखील उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. आता या घटनेत मृत्यूची संख्या वाढून 4 इतकी झाली आहे. बेडरपूल जवळ एकाच कुटुंबातील 5 जण गुदमरून बेशुद्ध झाले होते. त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. हर्ष बलराम वाले वय 6, अक्षरा बलराम वाले वय 4 असे दोघे रविवारी, तर विमल मोहनसिंग बलराम वाले वय 60 राहणार बेडरपूल लष्कर सोलापूर यांचा सोमवारी सकाळी 9:15च्या सुमारास उपचारादरम्यान मृत्यू झाला. युवराज बलराम वाले व त्याची पत्नी रंजना या दोघांवर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. त्यापैकी रंजना यांचा देखील मृत्यू झाला आहे. शवविच्छेदनानंतर त्यांचा मृत्यू विषारी वायूमुळे झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. दरम्यान डॉक्टरांनी शवविच्छेदन अहवाल प्रलंबित ठेवला आहे.